पत्रकारांना अपशब्द वापरणाऱ्या उपनिरीक्षकावर कारवाईची मागणी. पत्रकार संघटनांनी दिले DYSP Bambale यांना निवेदन. साक्री पोलीस स्टेशनचे नवीनच रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक महेश गायतड यांचा शरद चव्हाण या पत्रकाराशी वाद झाल्यानंतर त्यासंदर्भात समज गैरसमज दूर करण्यासाठी चर्चा करण्यासाठी दुसरे दोन पत्रकार गेले असता त्यांच्याशीही हुज्जत घालत नव्याने वाद निर्माण केला. याप्रसंगी उपस्थित असलेले दिव्यांग पत्रकार किशोर गादेकर यांना त्यांच्या अपंगत्वावर व्यंगात्मक टीका करत पाय तोडण्याची धमकी दिली. तसेच दुसरे पत्रकार उमाकांत अहिरराव यांना शिवीगाळ भाषा वापरून गायतड यांनी स्वतःच्या अंगावरील शर्ट उतरवून पत्रकार अहिरराव यांच्यावर हल्ला केला. पोलीस उपनिरीक्षक महेश गायतड यांच्या या मुजोरपणाचा साक्री तालुक्यातील सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला व गायतड यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांना निवेदन सुपूर्द करण्यात आले. दरम्यान संबंधित उपनिरीक्षकाने पत्रकारांना साक्री पोलीस स्टेशनच्या आवारातच आणि CCTVचे कॅमेरे सुरू असल्याची माहिती असताना शिवीगाळ केली. तसेच उमाकांत अहिरराव यासोबत गेलेल्या पत्रकारावरही हल्ला केला. या घटनेने तालुक्यातील पत्रकारांमध्ये तीव्र नाराजी असून पत्रकार संघटनांनी संबंधित उपनिरीक्षकावर कारवाई करण्यासंबंधी निवेदन दिले आहे. कारवाई न झाल्यास साक्री शहरात बंद पुकारून व मोर्चा काढून निषेध केला जाईल, असेही इशारा उपस्थित पत्रकारांनी दिला. पत्रकारांना अशा पद्धतीने वागणूक दिल्याने नागरिक व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी सुद्धा यावेळी निषेध व्यक्त केला आहे. विभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांना निवेदन देण्यासाठी साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राचार्य नरेंद्र तोरवणे, मार्गदर्शक विजय भोसले, साक्री तालुका प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, जगदीश शिंदे, ज्येष्ठ पत्रकार GT Mohite, BM Bhamre, जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, ज्येष्ठ पत्रकार अरुण अहिरराव, लक्ष्मीकांत सोनवणे, दीपक जाधव, अनिल देसले, बाबुद्दीन शाह, जितेंद्र जगदाळे, अमृत सोनवणे, अंबादास बेनुसकर, सागर काकुस्ते, उमाकांत अहिरराव, रतनलाल सोनवणे, संजय बच्छाव, खंडू पवार, योगेश हिरे, जयवंत सासके, संगपाल मोरे, ज्ञानेश्वर ढालवाले, सूर्यकांत बच्छाव, सचिन सोनवणे, कल्पेश मिस्त्री, विनोद मोरे, शशिकांत अहिरराव या पत्रकार बांधवासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे धीरज देसले, साक्री तालुका प्रहार संघटनेचे अध्यक्ष जयेश बावा, उपाध्यक्ष संजय पाटील तसेच राजकीय नेते व पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
तर आम्ही आपल्याला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रतिमान्य DY police उपविभाग साक्री यांच्या सेवेशी. विषय: साक्री येथील पत्रकार आणि पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख शैलेश गादेकर आणि फौजदार महेश घायतड यांच्यातील वादाबाबत. महोदय, वरील विषयान्वये कळवू इच्छितो की फौजदार गंग असल्याने त्यांच्या व्यंगावर टीका केली आहे, हातपाय तोडण्याची धमकी दिली आहे. समाजात पोलिसांनी या पद्धतीने वागणे चुकीचे असून पत्रकार संघ याचा निषेध करीत आहे. वरील फौजदाराला आपण नीट समज द्यावी, कारवाई करावी, अन्यथा पत्रकार संघ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. आणि सोबत गादेकर यांचं आम्ही विस्तृत निवेदन जोडलेलं आहे की नेमकी घटना काय काय घडलेली आहे. हे निवेदन स्वीकारण्यासाठी आपण आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन आलात म्हणून साक्री तालुका मी आपला ऋण व्यक्त करतो. आणि पत्रकार संघाच्या या मिटिंगमध्ये इतरही संघटना, प्रहार संघटना होती, मनसे होती, आमच्या पत्रकारांच्या विविध संघटना होत्या. असं उपोषण, रस्ता रोको आणि साक्री बंदचं आयोजन करण्यात येईल, ही जाणीव मी आपल्याला या प्रसंगी देऊन ठेवतो. तरी आपण सगळ्यांच्या वतीने निवेदन स्वीकारावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
माझे निवेदन राहील की आम्ही जरूर या आपल्या निवेदनावर <clears throat> वरिष्ठांची चर्चा करून कारवाई करू, पण आपण शांतता बाळगावी, कारण पोलीस आणि पत्रकार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
बरोबर.
आपले या ठिकाणी पत्रकारांचं नेहमीच सहकार्य आहे, आजपर्यंत दिसलं आहे मला. जवळपास मला आता 1.5 वर्षाच्या जवळपास झालेलं आहे. <clears throat> तर या चौकशी केली जाईल आणि योग्य ते सदर बाबी वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देण्यात येतील. धन्यवाद. Thank you.
सर्व पत्रकारांच्या वतीनं, प्रहार संघटनेच्या वतीनं, मनसेच्या वतीनं आज आपण माननीय DYSP साहेबांना साक्री येथील फौजदार महेश घायतड यांनी पत्रकारांच्या संदर्भात केलेला जे काही गैरवर्तन आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यातल्या त्यात आमचे एक अपंग पत्रकार आहेत, जे साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख आहेत, गादेकर म्हणून, त्यांच्या व्यंगावर पण त्यांनी टीका केली आणि लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य आहे, अशा पद्धतीने टीका सहन केली जाणार नाही हे आम्ही DYSP साहेबांना स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. आज आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी एक फक्त जाणीव करून देण्यासाठी आलो होतो की अशी अशी घटना DYSP साहेब घडलेली आहे आणि या संदर्भात आपण वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊन ताबडतोब कारवाई करावी. 8 दिवसात कारवाई झाली नाही तर या तालुक्यामध्ये फार मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल. यापूर्वी अशी जनआंदोलनं उभी राहिलेली आहेत, फौजदारांना या ठिकाणाहून जावं लागलेलं आहे. त्यामुळं ही सगळी जे काही तालुक्यातले एवढे पत्रकार आले, मी पहिल्यांदा एवढं बघतोय की एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तालुक्यात पत्रकारांचा एवढा असंतोष आहे. मग प्रश्न फक्त गादेकरांचा आहे का? तर अजिबात नाही. पत्रकार उमाकांत आयराव यांची सुद्धा तक्रार आहे की ते आमच्याशी नीट वागलेले नाहीत. पत्रकार शरद चव्हाण यांचीही तक्रार आहे. अजून काही लोकप्रतिनिधींची पण तक्रार आहे, काही व्यापाऱ्यांचीही तक्रार आहे. म्हणून या सगळ्या तक्रारी ज्या आहेत, या तक्रारी सगळ्या संकलित करून आम्ही लवकरच DSPंची भेट घेणार आहोत. कुणाशी आमचं वैयक्तिक शत्रुत्व नाही, पण ही प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे. आणि साक्री तालुका मराठी पत्रकार संघ सर्व पत्रकार आणि या तालुक्यातील जनतेला बरोबर घेऊन अतिशय ताकदीने लढाई लढेल, असं मी या ठिकाणी आश्वस्त करतो. धन्यवाद.
हा जो काही प्रकार गायतड साहेबांच्या माध्यमातून पत्रकार बांधवांच्या संदर्भात घडलेला आहे, हा अतिशय निंदनीय आहे आणि याचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आहोत. याच्या अगोदरही अनेक अधिकाऱ्यांना की ज्यांना माज होता, तो माज उतरवण्याचं काम तालुक्यातल्या पत्रकारांनी हे केलेलं आहे. आणि म्हणून आजही आम्ही या ठिकाणी DYSP साहेबांना 8 दिवसाची मुदत या सगळ्या प्रकरणामध्ये दिलेली आहे. 8 दिवसामध्ये जर का DYSP साहेबांनी कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही, कारवाई केली नाही, तर एक खूप मोठं असं जनआंदोलन वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी उभारलं जाईल आणि तालुक्यातल्या सर्व पत्रकारांची एकजूट त्या आंदोलनाच्या माध्यमातून पोलीस खात्याला दाखवून दिली जाईल. एवढंच आजच्या निमित्ताने या ठिकाणी.